नमस्कार, आणखीन एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली. अशी चटपटीत चटकदार अशी भाजी आपल्याला खायला म्हणलं ना, शिमला मिरचीची भाजी कधीच खरंच अजिबात आवडत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी घडतात. तर अशीच ही रेसिपी आहे. सगळ्यांना अशी बनवली ना तर सगळेच आवडीने खातील आणि सगळे भाजीसुद्धा संपून जाईल. आणि अगदी तुम्ही ना पाहुण्यांसाठी किंवा कशासाठी सुद्धा आपण ही भाजी आरामात बनवू शकता. शक्यतो आपल्याला कसं होतं, पाहुणे आलेत म्हणलं ना शिमला मिरची ही भाजी करायला त्यांच्यासाठी नको वाटते, पण अशा प्रकारे जर आपण बनवली ना तर पाहुणेसुद्धा आवडीने खातील. तर मग तीच भाजी आज आपण कशी बनवायची, अगदी साधी सोपी सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला शे शेअर केलेली आहे. चला तर मग ती रेसिपी बघूयात. सगळ्यात आधी मी काय केलं, एक कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे, कांदा एक घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि हे सगळं हलकंसं भाजून घेतलं आहे तव्यावरती. तुम्ही भाजून घेतलं किंवा तसंच घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे हे शिमला मिरची अशा गोल गोल आकारामध्ये कट करून घेतल्यात आणि हे सगळे जे पदार्थ जिन्नस आहेत ना आपण ते भाजून घेतलेले हे ते यामध्ये असे भरून घ्यायचे आहेत. हलकेसे गरम झाले तर की गरम आहे तोपर्यंतच यामध्ये भरून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने. त्यानंतर हलकीशी जिरं मोहरीची फोडणी घालायची आणि इथे ना मसाले मी पाण्यामध्ये मिक्स, कोमट पाण्यामध्ये थोडेसे मिक्स केलेत आणि तेलामध्ये घातलेत. आणि त्यानंतर ना आपण जी शिमला मिरची भरून घेतली होती ना ती यामध्ये मसाल्यामध्ये सोडून द्यायची आणि छान अशी यामध्ये सोडून दिली ना एकदम ह्या भाजीचा वास आहे ना एकदम छान सुटतो. त्यानंतर याला असंच पाच मिनटं झाकून ठेवायचं. पाच मिनटं झाल्याच्या नंतर हलकंसं उघडून बघायचं आणि बऱ्यापैकी आपली शिमला मिरचीचा रंग कलर हा आहे ना बदललेला असतो. तर अशा प्रकारे मग याला अजून पलटी करून घ्यायचं आणि अजून पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं. अगदी याचं मिश्रण अजिबात बाहेर निघत नाही आणि ही भाजी ना खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागते आणि अजिबात ज्याला भाजी ही क खायला अजिबात आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातात. चला तर मग अशी रेसिपी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. भाजी तुम्ही उपवास सोडायला बनवा किंवा मग पाहुणे आल्यानंतर बनवा, कधीही बनवा, अप्रतिमच लागते ही भाजी. त्यानंतर असं व्यवस्थित ताटावरती घ्यायची, भाकरीसोबत किंवा पोळीबरोबर कशाबरोबर बी खा, एक नंबरच लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.